नमस्कार, आपण पाहताय S B N Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी आरोपी विनय पवार आणि सारंग अकोलकरची माहिती देणाऱ्याला दहा लाखांचं बक्षीस, पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची घोषणा. खंडणी प्रकरणी एक दिवसाआड पोलीस ठाण्यात लावण्यात येणारी खासदार उदयनराजेंची हजेरी न्यायालयाने केली रद्द, जामीनही कायमस्वरूपी मंजूर. जत बालगाव येथे वाळू माफियांकडून शेतकऱ्याला जीवे मारण्याची धमकी देऊन जबर मारहाण, उमदी पोलीस ठाण्यात सहा जणांवर गुन्हा दाखल. सांगली महापालिका क्षेत्रामध्ये चाळीस लाखाच्या पॅचवर्क घोटाळ्याची चौकशी करून करण्यात येणार कारवाई, आयुक्त खेबुडकर यांची माहिती. आणि नीता अंबानीच्या फोनची किंमत तीनशे अकरा कोटी, भारतातील सर्वात श्रीमंत व्यक्तीच्या बेटर हाफकडे जगातला महागडा फोन.